सूत्र एकशे चाळीस. अयम सोहमयम नाहम विभागमिती संत्यज सर्वमात्मेति निश्चित्य निस्संकल्प सुखी भव. हे मी आहे, हे मी नाही अशी विभागणी करणं सोडून दे. सर्व काही आत्माच आहे हे पूर्णपणे लक्षात घेऊन तू संकल्परहित होऊन सुखी हो. नाथ सांगतात, विभाजन, द्वैतभाव दुःख देणारा, अशांती निर्माण करणारा असतो. अज्ञानामुळे माणूस हा भाव बाळगतो आणि स्वतःला परम आत्म्यापासून वेगळा मानतो. जे स्वतःच आहे ते वेगळं मानून त्याचा बाहेर शोध घेत राहतो. त्यासाठी वेगवेगळे मार्ग मोठ्या अभिनिवेशानं चोखाळतो आणि स्वतःच अशांती आणि दुःख देणाऱ्या संघर्षाला आमंत्रण देतो. मात्र ज्याला स्वबोध, आत्मज्ञान होतं त्याच्यातील द्वैतभावच नाहीसा होतो. तो सर्वत्र एकच आत्मतत्व असल्याची अनुभूती घेऊ लागतो. त्यामुळे तो शांत आणि सुखी होतो. अहं ब्रह्मास्मी असं म्हणतो त्यामागे अहंकार नसून आत्मसाक्षात्कार असतो, स्वरूपाचं ज्ञान असतं. हे मी आहे, हे मी नाही असं विभाजन तो करत नाही. तसंच ह्यात मी आहे, ह्यात मी नाही असंही मानत नाही. कारण आपण चैतन्य रूप असून सर्वत्र आणि सर्वांमध्ये व्याप्त आहोत हे त्यानं जाणलेलं असतं. त्यामुळे त्याला काहीही मिळवण्याचा संकल्प करायचा नसतो आणि काहीही त्याग करण्याचा आग्रह धरायचा नसतो. तो स्वतःच चैतन्य असल्यानं सर्वत्र आणि सर्वव्याप्त असताना काय स्वीकारणार, काय टाकणार, ही त्याची अभिन्नतेची, एकत्वाची जाणीव, हीच मुक्ती, हाच मोक्ष. म्हणूनच आत्मज्ञानी माणूस जिवंतपणेच मोक्षाला प्राप्त होतो. हीच तर परमगती, परम आनंदाची अनुभूती. सर्व सृष्टीतील एकत्व जाणून हीच आनंदाची स्थिती अनुभवावी असा उपदेश सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी आपल्या परमशिष्याला जनकराजाला करत आहेत. सर्व संकल्पांचा निरास करून चिंतामुक्त होऊन परमशांतीची अनुभूती घ्यायला सांगत आहेत.